विधान परिषदेसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते. Pankaja Munde राज्यात मंत्रिपदी जाणार का असा सवाल उपस्थित झाला, कारण विधान परिषदेच्या यादीमध्ये आता Pankaja Munde यांचा विचार केला जातोय. लोकसभेच्या पराभूतांची नावे या यादीमध्ये आहेत. Pankaja Munde, महादेव जानकर, रावसाहेब दानवे यांचं राज्यामध्ये पुनर्वसन करण्यात येणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. लोकसभेमध्ये पराभूत झालेले हे भाजपाचे चेहरे यांचं आता राज्यामध्ये विधानसभेसाठी, विधान परिषदेसाठी पुनर्वसन करण्यात येणार का, विधान परिषदेच्या माध्यमातून पुनर्वसन करण्यात येणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. बीडमध्ये Pankaja Munde यांचा पराभव झाला होता. रासपचे महादेव जानकर यांचाही पराभव झालाय, तर रावसाहेब दानवे यांचाही पराभव झालाय. या तिघांचीही नावं भाजपाच्या यादीमध्ये सध्या आहेत. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुका होणार आहेत. त्यापैकी 5 जागांवर भाजपा दावा करू शकतं. 5 जागा भाजपा सहज जिंकू शकतं. या 5 ठिकाणी नक्की कुणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष. दरम्यान Pankaja Munde, महादेव जानकर आणि रावसाहेब दानवे यांच्या नावांची जोरदार चर्चा आहे.